नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील भारतनगर चौफुली येथे एर्टिगा चारचाकी वाहनात गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या वाहन चालकाला मुंबई नाका पोलिसांनी दिनांक 8 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता भारतनगर चौफुली येथे पेट्रोलिंग करत असताना उभ्या असलेल्या एर्टिगा चारचाकी चालकावर पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी वाहन चालकास त्याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांना संशय आल्याने वाहनाची तपासणी केली असता 19 किलो वजनाचा गांजा आढळून आल्याने सदर वाहन चालकाचे नाव किरण धुमाळ असून वाहनामध्ये एक महिला व एक पुरुष असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि DBची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर ह्याची एक एर्टिगा कार, जे गाडी नंबर आहे MH 12 WR 5262, ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात.
एर्टिगा वाहन हे पुण्याहून उबेर ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने बुक करून नाशिकमध्ये आणल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी वाहन चालकाची अधिक तपासणी केली जात असून हा गांजा नेमका कोणाला विक्रीसाठी आणला व वाहनामध्ये आलेली महिला व पुरुष कोण होते याबाबत पोलीस शोध घेते. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.